हर्षद हा बोल ना गोठा बांधा जरा गोठा करावा मग एक काम कर रस्त्यापेक्षा आपले ग्रीन पडदा लाव इथं नाही असं ना, ना, ग्रीन पडदा आणि ते असं छताच असं घे ना का वाटल्यास कोणतं ते असं लाकडाचाच कर पात्राच्या ऐवजी मग गुन्हा दान करणार पण नाही अय कुठं काय नाही जर गावात चाललो होतो अरे कुपणाचं तांदूळ आलंय काय ते बघायचं होते तुमचं काय चाललंय रप्पा काय गेल तो बायको गेली मायराला आणि मग एकदा रानातले काम करून तिला आणायला जायचंय म्हणलं आता आताच करून घे परत ते लग्नाच्या राड्यात जा व्हायचं नाही तुझं त्यामुळे आता हटलोय ना तुझं काय बघत बघत आहे का नाही रे चालू आहे की माझं बी आता काय आता चालू आडवती शिक्षा थोड्यासाठी कशाला करतो तू अरे नाही आता कसं आहे ते घरचे म्हणले या महिन्यात पोरी नसतात बघायच्या म्हणून थांबलोय आम्ही अरे याच जमलं की बाबा आता दोन हजारच्या पुढचं म्हणजे त्याचं आता बावीस तेवीस वर्ष लिकरू आहे त्याला होईन मागं पुढं आणि तुझं अजून लेकरात तुला दिसतंय असं झालंय अरे ती व्यायाम करतोय की मी आता ते कमी करायचं सगळं मग पुरी बघायला चालू करणार तुला आता जर म्हणलं ना एखादं कि एखादं म्हणलं तुला तीन पोरं असते तरी म्हणते हायत आणि तुझं अजून लग्नच नाही हायत म्हणजे असं आपल्यावर आलं काका साईडला सारा बा अरे एक आहे ना ते सेवा केंद्रावाला ओळखीच आहे आधार कार्ड वर तारीख बदलून घ्याय मी आता आधार कार्ड बदल वाटत ना विग लावलं ना तरी तुझं वय लपू शकत नाही तब्येतीपासून तर डोक्याच्या केसापर्यंत काहीच होणार नाही अरे ते ना मी आता मी एक काम कर ना तू एकतास थोडी बिनलग्ना वाले भरपूर आहेत तरी एखाद्या नाही तर असणार म तू अन बाबा बन अन कुठून तरी कर एक मिनिट असं वाटत नाही का तुला की बायको असावा लग्न व्हावा वाटत नाही अरे <laughs> दोन हजारच्या पुढच्या चे लग्न झाली बावीस तेवीस वर्षाची पोरा तुझं आडोतीस उजाडले तरी तुझं लग्न नाही आमचं माते ना ते लक्षच देत नाही अरे त्याला मी किती आता मी काय तोंडानी म्हणावे माझं लग्न तोंडानी तौंड... तौंड... नसतं म्हणायचं पण घरच्यांच्या पेक्षा तू स्वतः लग्नाला पूर्वी बघ दहा जनाला मन नसेल तर त्या मॅरेज तुझं कुठेतरी रेजिस्टर कर होय रे तसलं का बघा ना ती दोन तीन लाख रुपये भरून एजंट नाही का ती पुरी बघ एजंट एजंट पुरी नाही ना ती त्याच्या बांधगडीत नको पडू काय असत तू लग्न केलं त्या पुरे आठ दहा दिवस इतक्या जवळ राहतात जणू काय मी तुमचीच आहे आणि ती एखादी छूक करून निघून जाईन ते मुक्ता येईल तरी असं निघून जाते मग काय करायचं परत कानार तुझं नाही तुला आणि एकदा का कलंक लागला तुझ्या नावा की जर लग्न झालत मग तो आयुष्यात बी भेटणार नाही असं पण मग तसं झालेलं तेवढं करायचं असेल तर मग का भाऊ मग आमची काही हरकत नाहीये नेमकं काय करू राहू तुम्ही राहू सगळ्या अडचणीच सांगतो आधी घरच्यांना बोल माझं लग्न करताय का नाही तुम्ही ते मॅरेज ह्याच्यात त्याच्यात बायोडाटा एखाद्याला पाच पन्नास हजार रुपये दिब स्थळ दाखवणार हां हा त्याला मला कसली परिस्थिती माझं लग्न मी करून घेतो पण लग्न होते ना घरची त्यांना मन हा मन नाही तर मग ह्या पद्धतीने बघायला म्हणायला आता एक काम करतो मातारा ऐकत नाही ना मतारीकडे जातो माझ्या केलं तर ठीक नाही तर माझं मी काही करून येतो मग पर्यायच नाही त्याला हा हा एका एकावर ऐकून घेऊ मी लोकाचं आईला माझ्या समोर ह्यांनी बायकोशी बोलावा तू पोरांची काळजी करावा आणि मी काय करायचं हेच तर तुला सांगत आहे एकदा होऊन गेलं ना तू परत काय कर आता नको तू एवढं घर याला सगळ्याला वेळ दिलाय पण लग्न करून घे एकदा भाऊ नाही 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 एखाद्याला दोन दोन येत एखाद्याचे लफडा कराय कसली बी जमती पण लग्न करून पूर्वीच पाहिजे चांगली बायको पाहिजेच ना मग नाही नाही जातो मी आता काय असेल ते आज फायसलाच तुम्हाला पुढल्या आठवड्यात बुंदीच खाऊ घालणार मी बा का असा पेटला पाहिजे थोडा उशीर केला पण ठीक आहे जा नाही सारखी जोडीदार नव्हती म्हणून इतके दिवस मी गप रे आता चार्जिंग झालंय ना आता सुट्टी नसतो माणूस डायरेक्ट आईला बुंदीस तुम्हाला तुम्ही काय लक्षात ठेवायचं बुंदी काय पुढच्या आठवड्यात आम्ही तुला सोहळाला परत हा हा काय तुझ्या सोहळ्याला बुंदी तू लोटते काही ते आता पेटला फक्त उशीर केला थोडा पेट आहे तू एक काम कर तसं कर शेड तिथे कर तुम्ही कसं गेलो घेता तुम्ही लोखंड पंचवीस रुपये आणि पत्रा पत्रा प, पत्रा प्लास्टिक पंधरा लाल गाडी पस्तीस रुपये घेत होता काल नाही ह्याला घेता का मंगारात अस असं भांगारात झाला असं खरं म्हणतो भांगर आहे का मी अरे काय भांगर नाही तर काय झालं लग्न होईना काय होत्या तुझ्या मामाला म्हणून नको शायनिंग करू आमच्या मामाला पोरी नाही दोन पोरांचा बाप झाला तरी हाफचड्डी हिंडतो काय वाटत आहे का तुला मला भांगारात देत कसं अरे बाई म्हटलं बाबा नाही नाही तू तुले बोलायला लागला बर का एवढं लक्षात ठेव अरे घे ना म्हणावं मग लग्नाचं एक आठवडा अरे पुढल्या आठवड्यात बुंदी आहे तुम्हाला अरे गावात तुझी चर्चा आहे सगळी हुकलाय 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 म्हणून लई चर्चा आहे का मग जी येत आहे ती म्हणतो हुकलाय हुकलाय लग्नाचा यायला नाही नाही करूनच टाकायला लागत मी काय म्हणतोय तसल ती पैसे देऊन आणू का एखादी डायरेक्ट आणू तशी पटीव की गावात उतरला इथं पडल्यात लाखाने आहे ना तसं आहे काय चालते जातो मग मी तू फक्त पुढल्या आठवड्यात काय लक्षात ठेवायचं बुंदी नक्की सारा मला हा भांडी धुळे होती मला घासायची होती अरे भांडी घासू घासू झिजली इकडं माझ्याकडे लक्ष दे तुला काय वाटत का नाही काय झालं हे आई हे बघ तुला सांगतो मी गावातली पोरं नावं ठेवायला लागले सगळी मला का त्यांच्या काय बापात खाल्लंय बापाचं नाही खाल्लं मग ती म्हणतात की तू अजून लग्न कस मना मला नोकरी मा जायला लग मला लग्न करायचं नाही ते म्हणतात नोकरी कोण देणार आता एवढं वय झालं तुझं अडतीस चाळीस पार म्हणतात आमच्या घरचे म्हणते त्याला असं सोडून दिलं तरी जमन आता अगं बावीस तेवीस वर्षाची पोर आहे त्यांची लग्न जमात येत काय लोकाचा बसला घेऊन त्यांचं काय करायची ती उन्हाळ इथं काय खरं आहे त्यांचं पण आपलं मोर्च स्वार्थिक बघावा आणि तिथे ती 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 शहादारचं पोरग ते मला काय म्हणलं माहितीये काय म्हणलं ते बंगार वालेला म्हणलं याला घेऊन जा आता जाय असं म्हणलं आणि मग तो ऐकून घेतला काय त्याचं ऐकून घेऊन काय करू त्याला काय माझ्या संघच आहे त्याला दोन पोरं झाली आणि मी बिन पोराचं बसलोय तुला वाटत नाही का असं उद्या समज मी मोठं झालं मला पोरग झालं तर त्याला एखादी आई असावं म्हणून अरे मग ठीक झालं पण तुला कसा नाही दमकासा नाही हे बघ तुला सांगतो मी उद्या चाळीस गेली पंचेचाळीस झालो मी आजोबा व्हायचं का नवरा व्हायचं काय शे साळा लोकाचा ऐकून एवढं असत का कुठं सांग बोलणं होईन बाबा लगीन दमदार जरा तू जरा नोकरीला लाग चांगलं तळ येते जाते तसं कोण कर दियाची घ्यायची तुला एखादं भेटलं ती तुझीच बस करीन अगं काय नोकरीला गेलो तर ती म्हणते या वयात आम्ही लोक रिटायर करतो आणि तुम्ही नोकरी मागायला तसलं बाकीचं काय सांगू नको दोन दिवसात जमणार आहे का नाही माझं लग्न करायला नसत होत दोन दिवसात नसतं होत हा नसतं उरकत मग माझ्या पद्धतीने करतो मी काय करायच ते मग नको आहे जीवाला काळू की झाले काय माझ्या पद्धतीने करतो खाली बघायचं येईन तस अजिबात नाही करायचं नाही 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 खाली वर काय बघत बसती इकडे माझ्याकडे बघ जरा आयला दिसायला आकार न उकार राहिल लोक म्हणतात याच काय झाले काय रे मला नाही माहिती मी चाललो मी माझ्या पद्धतीने करून घेतो लग्न अरे नाही तुला आता मशीचं दूध आहे म्हणून तू तशी म्हणून तशी म्हणते तुझं एवढं वय नाही अरे कशाला म्हशीचं दूध पाजलं काही टोनगा करायचंय का मला इकडं ते माहिती रे तुला नाही होते ना करायचा करायचं नोकरी लावायची अरे बाज झाली पैलवान कि चाळीशी गुडगा गेलो कुठं कुस्ट करू मी आता मला तसलं नाही माहिती मी जातो आणि माझं मी करतो काय करायचं ते मला नाही तुमच्या नादी लागायचं कवर राहू तसाच मी काय बाय पूर्ग लोकांच्या लहान उल का काय लागणार शेता गारबाडून गेले पार अरे वा इधर या इधर या इधर या <वस्ट> इधर इधर या, या। <वस्ट> बोलिए ना। अभी घर में गया ना हाँ? मतरी मेरी माई जी जी। चिल्लाएगी नहीं सुनने का इधर लगने को पोर की नहीं काई को उसका इचार करने का मेंटल नहीं नहीं हाँ। वो नहीं मेंटल नहीं हाँ। में भी नहीं मेंटल प्रॉब्लम लग्न का है ना अभी क्या ना हमने लग्न है उसको ध्यान नहीं देने का दो दिन ओरडेगी तीसरे दिन इसको कड़े होगी की हिंडगी वो के जास्त नहीं विचार करने का सबको प्यार करेगी ना हाँ सबको प्यार करेगी ये इधर अन्य पादरी है नहीं नहीं आ, आ, चुन्नू और ये छोटा टुन्नू टुन्नू चांगला टुन्नू टुन्नू गुड़िया मारेगा अभी मेरे पटांगन में चलिए चलिए पोर लेकिन एकदम गोड आहे सातार एका कंदी पियाडाच आहे चलो चल जाऊ जाऊ उदर जाऊ हा गाडी ओळखी आता आहे मी तू भेट हा आ, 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 इतना टेंशन था ना डोके को मेरा दोस्त चिडवले का बार बार तुम्हारा शादी नहीं पोर नहीं कुछ नहीं उसके पहले अभी तीन पोर का बाप हो गए <laughs> उनके आगे निकल गए आप हाँ आगे निकल गए अभी बहुत आगे जाने का है और कौन आन ली थी बच्चो दादी दादी भाई को है भाई को सुना ली तुला न, न, नमस्ते नमस्ते पोर है आता कस का पोर है कोई बात नाम नाम बात ये <laughs> नाव बी कश काय <laughs> आणि तुला सांगतो मोबाईल वर गेम खेळत बसलो होतो पबजी गेम खेळता खेळताच पाठवली हिला <laughs> बंगल बंगालची बांगला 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 तिकडची बांगलादेश खर झालं पण झालं अवघड लोकांना होत ना आपल्याला तीन तीन इतर अवघड काय <laughs> एक एकर यक, यक, प्रत्येकाच्या वाट्याला येतो एकरची दर झाली ती पोर आता त्याला काय अवघड येत वा तरी को आवडींगी पोर आवडी की नाही तोंड मीच बोटे घाले उष्णे डायरेक्ट बाई पोरे काय काही जीवाला पटलं काही काय हा तीन पोर घेऊन हारा तो दोन कमीच पडली हा ना पाच पाहिजे होती ना मग एक पाहिजे होती अजून एक पाहिजे होत कस मग मी कशाला सगळंच पाहिजे हा मी काय म्हणतोय लोक घ्यायचं म्हणले अका सट तो अर्धाच कसा आणला नाही नाही तसं नाही तू ये ना, ना त्याला दमकाड हे बघ एक तर तिला मराठी कळत नाही तुला हिंदी कळत नाही म्हणजे दोघांची बांधण व्हायची बी काळजी नाही का चून एकमेकीना शेग जा आमच्या डोक्याला शिनच ठेवला नाही काय बरं बांगलादेशला एकावर बाळतपणाला तिला माहेरी पाठवती इथल्या इथं बरं आपली तीन पोरं डायरेक्ट काय माहेर नको आणि काय नको ती सारखीच हसती हसती मग खुश झाली तीन माझ्यासारखा एवढा चांगला पोरगा भेटलाय तिला असं सारखं काय गावातून वरात घेऊन आणि मग त्याला काय लाजायचं माझीच पोरं आता तीन ती डोक्या आणि तीन पोरं काय काय मुल्य गावकोरी आता आला तू इशितून हा वाजत गाजत आणली मोबाईल वर गाणी लावली होती हात करीत आलो सगळ्यांना बघत काय रागानी तीन पोरांची ऐकली वाघानी <laughs> आणि <आन्मां>... मग <laughs> दात का तिला काय फरक नाही पडत काय बोललं तरी काय बाबा काय बोलतो तू तु, तुला पटत का? का का काय बी कसं केलं काय बी कसं म्हणजे हा लागण्याचं ठेवते का मला तुझ्या आधी लागून साजरा सुजन नक्की केलं बाबा तुला जो नाही काय तिकडे आता काही करीन मी त्याचं काय नाही पोरं चिडवीत होती मला एक जण नाही समोर मुद्दा म्हणून लग्न जमलेल्या बायको समोर आलेच बसायचा आणि मला म्हणायचं बघ बघ कसा बोलतोय एक जण म्हणायचा आता मला पोरग होणार रे मला टेन्शन आले अरे त्यांच्या आधी इकडे तीन पोरं दाखवली का नाही हा सप्प खेळ का नाही बरं पटलं बा मला नाही पटल बाबा अजिबात क्या बोल तुमक बात मग दात तो अंडात दात नाही दिसणार मग काय गुडघ दिसणार का तू अंडात काय तू बोलत जीवाला पटलं बाबा काय बोग हा अरे मला पटलंय तुझं काय घेऊन बसली इकडे भूक भूक लय आयला हा बांगलादेश काय उपायशीच असतोय का काय म्हणताय ती असं काय बोलतोय खायला खायला पाहिजे त्याला भूक लागली पण आ, तू भीला भी भी का पोर एवढ्या लांबून आणलेत मी बसल्या उपाशी तापाशी जेवाय बिवायची कर इथं माप ओलांडायला आण आता मस्त जाग रंगून पूजा बिजा उरकोर घ्यायची आता माझी नाही बाबा इच्छा ताक तू बघ बाबा आपले पाय गळालं माझं आता तुम्ही बसायचं इथं कोपऱ्यात निवांत देवाचं नाव घेत काय ला ताण देत आम्हाला संसाराला लागलोय मी चाळीस इथ बर झालं बाबा तुझ्या मनावर पाहिली आपलं माप घेऊन ये जा झालं काय जा आता मस्त पैकी माप देऊन घेऊन ये आणि यांची जेवायची तयारी कर आणि लोकांना सांगून आता निवांत मस्तपैकी इकडं सटकून आता पूजेची तयारी करायची हा बर बाबा जाऊ द्या काय तर लवकर राहत इकडे काय चाललंय आणि संध्याकाळी करी ना तयारी आज मापट आणि म्हणतोय मी तर भा अह काय तयार आहे बस ना वाले का अंदर जाने का मेरा नाव लेने ने का खोके में खोका टीवी का खोका में तिरी मंदिर तू मेरा बका अच्छा अच्छा ले तू हां चल दे चलेगा चलो चला बरो हात मध्ये